नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रातलं मतदान पार पडलं, काही अंशी कमी झालंय खरं, पण टीका टिप्पण्या फार जोरात झाल्यात त्या मानाने. मतदान यंत्र स्लो चालली होती, अनेकांची नावं गायब होती किंवा व्यवस्थित उत्तरे मिळत नव्हती, इथपर्यंत ठीक आहे. पण आता ही मतदार यंत्रे हळू चालण्याला नरेंद्र मोदी कसे काय जबाबदार हे मला कळलं नाही. कारण मत देणाऱ्या अशा काही दोन लाईन नव्हत्या की ज्यांना मोदींना मत द्यायचं आहे त्यांनी या बाजूला उभे राहा, राहुल गांधीला मत द्यायचं त्यांनी त्या बाजूला, असं काही नव्हतं. जो फटका एन डी एला बसला तोच इंडिया आघाडीलाही बसलेला आहे. पण आपल्याकडे काही नेते असे आहेत ना की साप साप करत भुई धोपटायची, बास, दुसरा काही उद्योग नसतो. त्यांचं धोपटणं सुरू झालंय. आता यातलं खरं काय आणि खोटं काय हे आपल्याला चार जूनला कळणार आहे. ही झाली पार्श्वभूमी. आणि आता माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे मतदानात माशी शिंकली कुत्री भुंकली. मतदानात माशी शिंकली कुत्री भुंकली. लोकसभा निवडणुकीत पाचव्या टप्प्याचे सूप वाजले, शेवट झाला. लोकसभा निवडणुकीत पाचव्या टप्प्याचे सूप वाजले. मुंबई ठाण्यामध्ये राडे व्हाया नाशिक खूप गाजले. बेछूट बेभान आरोप ऐकून मतदान यंत्रही लाजले. चार जूनलाच कळेल कुणी कुणाला पाणी पाजले. याच टापूत सेनेच्या दोन्ही गटाच्या जीव घेण्या लढती, म्हणजे मुंबई आणि परिसर. याच टापूत सेनेच्या दोन्ही गटाच्या जीव घेण्या लढती, बघू मतदार कुणाला गाडणार, कुणाला देणार बढती. पक्षचिन्ह चोरलं, चोरला बापही, उबाठाचा आरोप. शिंदे म्हणतात थोडं थांबा, देतो कायमचाच निरोप. पराभव दिसताच मंडळी आयोगाच्या दिशेनं थुंकली. ऐका, पराभव दिसताच मंडळी आयोगाच्या दिशेनं थुंकली, भू भू भुंकली, संत मतदानामध्येच माशी शिंकली.
पार खचलेल्या नतद्रष्टांनी थेट मोदींशी संबंध जोडले. हा म्हणे भाजपचा नीच खेळ, अकलेचे तारे तोडले. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.